आज 12 आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणात 30 डिसेंबरपर्यंत निर्णय घेण्याचं सांगितलं होतं. त्यामध्ये मुदतवाढ मागितलेली आहे विधानसभा अध्यक्षांनी. काय नक्की त्यांची मागणी?
तुम्हाला आठवत असेल, ऑक्टोबरमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदारांसंबंधी अपात्रतेसंबंधीचा निर्णय हा नार्वेकरांनी शिवसेनेसंबंधी 31 डिसेंबरच्या आत घ्यावा आणि राष्ट्रवादी संबंधी 30 जानेवारीच्या आत घ्यावा. तर आता असं झालेलं आहे की राहुल नार्वेकरांनी फक्त शिवसेनेसंबंधीची जी याचिका आहे सुनील प्रभूंची, त्याच्यावर त्यांनी एक इंटरिम ॲप्लिकेशन फाईल केलं आहे, कारण आज कोर्टाचा शेवटचा वर्किंग डे, उद्यापासून 1 तारखेपर्यंत कोर्टाला सुट्ट्या आहेत. तर त्यांनी ॲप्लिकेशन फाईल केलं आहे की शिवसेनेसंबंधीचा जो 31पर्यंतचा निर्णय आहे तो त्याच्यासाठी मला वेळ वाढवून द्यावा, कारण त्यांनी प्रयत्न केलेला आहे की ही सुनावणी तोपर्यंत संपवायची, पण त्यांना असं वाटतंय की एक सुनावणी काही संपणार नाही तोपर्यंत. तर त्यांनी आज 13 तारखेला हे मेन्शन केलं आणि आज ते लिस्ट झालं आहे चीफ जस्टिसांसमोर 29 नंबर. त्यामुळे अंदाजे एक 11:30 11:45पर्यंत आपल्याला समजेल की कोर्ट त्यांचं हे मान्य करतं का नाही की वेळ वाढवून देण्यासंबंधी. राहुल नार्वेकरांनी वेळ वाढवून मागितलेला आहे.
जर शिवसेनेला वेळ वाढवून मिळाला तर राष्ट्रवादी काँग्रेसला देखील वेळ वाढवून द्यावा लागणार आहे का?
नाही बघा, आता आज फक्त मॅटर त्यांनी इंटरिम ॲप्लिकेशन जे फाईल केलं आहे ते शिवसेनेसंबंधित सुनील प्रभूंच्या मॅटर, जरी दोन्ही मॅटर एकत्र टॅग्ड आहेत, दोन्ही मॅटर लिस्टमध्ये दाखवत आहेत, पण तरी फक्त त्यांनी 31 डिसेंबरची शिवसेनेसंबंधीची वेळ आहे अपात्रतेबद्दल निर्णय देण्याची, त्याच्याबद्दलच त्यांनी वेळ वाढवून मागितलेला आहे. राष्ट्रवादी संबंधी त्यांनी अजून काय ॲप्लिकेशन टाकलेलं नाही आहे आणि राष्ट्रवादीसाठी नाहीतरी 30 जानेवारीचा वेळ आहेच. त्यामुळे शिवसेनेसंबंधीच आज सुनावणी होईल आणि त्यांनी पण ही घाई केली आहे कारण सुट्ट्या आहेत आणि 31 डिसेंबरची डेडलाईन आहे, कोर्ट परत सुरू होतं आहे 2 जानेवारीला. तुम्हाला आठवत असेल ऑक्टोबरमध्ये कोर्टाने हे मॅटर 5 जानेवारीसाठी लिस्ट केलं होतं, पण तरी राहुल नार्वेकरांनी वेळ त्यांना वाढवून पाहिजे, त्यामुळं त्यांनी तांत्रिकदृष्ट्या त्यांना इथे यावंच लागणार होतं. तर वेळ वाढवण्यासाठी म्हणजे आज जर त्यांनी मान्य केलं कोर्टाने तर परत मग शिवसेनेसंबंधीचं वेळ वाढवून जर दिला कोर्टाने तर वेळ परत लागू शकतो, किंवा आज त्यांना कोर्ट म्हणूही शकतं की ह्या ह्या तारखेपर्यंत तुम्ही हे पूर्ण कराच. तर आता कोर्ट काय म्हणेल हे आपल्याला एक अर्ध्या पाऊण तासात समजेलच.
क्युरेटिव्ह पिटिशनच्या संदर्भात निर्णय अपेक्षित आहे.
शिवसेनेचे वकील.
संजय किशन कौल हे जे न्यायाधीश आहे या सगळ्या प्रकरणामध्ये ते 25 डिसेंबरला निवृत्त होत आहे. त्यामुळे अशी चर्चा आहे की आज या सगळ्या संदर्भात सुनावणी होणार की नाही, की प्रकरण फेटाळलं जाणार, या संदर्भात निर्णय.
बघा, क्युरेटिव्ह पिटिशन ही 6 डिसेंबरला चेंबरमध्ये लिस्ट केली जाते, फक्त जजेस असतात, वकील पक्षकार कोणीही नसतं. त्यामुळं इंटरनेटवर असं दाखवलं आहे की ती लिस्ट झालेली आहे, त्याची जजमेंट अजून यायची आहे.
पण जरी आज जस्टिस कौल हे रिटायर होत आहेत 24 तारखेला आणि आज त्यांचा लास्ट वर्किंग डे, लिस्टमध्ये असं काय आलेलं नाही आहे की आज क्युरेटिव्ह पिटिशनची जजमेंट येईलच. तर क्युरेटिव्ह पिटिशनबद्दलची जजमेंट ही 6 तारखेला संध्याकाळपासून ते आजपर्यंत किंवा नंतरही येऊ शकते. मला नाही वाटत जस्टिस कौल रिटायर होणार आहेत. हे काय मोठं म्हणजे मेन मॅटर नाही आहे ज्याच्यात आर्ग्युमेंट झालेले आहेत. हे क्युरेटिव्ह पिटिशन आहेत ज्याच्यात 3 सिनियर मोस्ट जजेस बसतात आणि मागच्या मॅटरमध्ये रिव्ह्यूमध्ये असलेले काही जज बसतात. त्यामुळे रिव्ह्यूमध्ये जस्टिस गवई आणि जस्टिस खन्ना होतेच. त्याच्यात आता जस्टिस कौल आणि जस्टिस चंद्रचूड सिनियर मोस्ट असल्यामुळं ते होते. त्यामुळे आज येईल का नाही ह्याच्यात सांगता येत नाही, शुअर शॉट नाही. आज संध्याकाळी जर आली जजमेंट 7 वाजेपर्यंत तर येईल, नाही तर मग परत त्याच्यासाठी आपल्याला पुढच्या वर्षीपर्यंत वाट बघावी लागेल क्युरेटिव्हच्या जजमेंटसाठी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.